भारतातील सर्वात श्रीमंत 10 खासदार. मित्रांनो, नुकतीच आपल्या भारत देशामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडली आहे, ज्यामध्ये भाजपाच्या नेतृत्वाखाली NDA आघाडीने सर्वात जास्त जागा मिळवत पुन्हा देशात आपले सरकार स्थापन केले आहे. माननीय नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा आपल्या भारत देशाचे पंतप्रधान बनले आहेत. मात्र तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की यावेळी लोकसभेवर निवडून आलेल्या 543 खासदारांपैकी 530 खासदार कोट्यावधीश आहेत, ज्यांची संपत्ती ही हजारो कोटींच्या घरात आहे. अशातच आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 खासदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन. लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन यांचा 10वा क्रमांक लागतो. डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन या काँग्रेसच्या प्रमुख नेत्या आहेत, ज्यांनी कर्नाटकच्या देवनागिरी मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. पेशाने डेंटिस्ट असलेल्या प्रभा मल्लिकार्जुन या कर्नाटकच्या मंत्री SS Mallikarjun यांच्या पत्नी आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार डॉक्टर प्रभा मल्लिकार्जुन यांची एकूण संपत्ती 241 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 9, हेमा मालिनी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत हेमा मालिनी यांचा 9वा क्रमांक लागतो, ज्या एक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री आहेत. हेमा मालिनी या उत्तर प्रदेश या राज्यातील मथुरा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार बॉलिवूड अभिनेत्री हेमा मालिनी यांची एकूण संपत्ती 278 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 8, श्री भारत मथुकुमिली. 18व्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये श्री भारत मथुकुमिली यांचा 8वा क्रमांक लागतो. श्री भारत मथुकुमिली हे विशाखापट्टणमधून तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर विजयी झालेले आहेत, जे Gandhi Institute of Technology and मॅनेजमेंटचे अध्यक्ष आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार श्री भारत मुथुकुमिली यांची एकूण संपत्ती 298 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 7, छत्रपती शाहू महाराज. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये छत्रपती शाहू महाराज यांचा 7वा क्रमांक लागतो. छत्रपती शाहूजी महाराज हे कोल्हापूरच्या भोसले राजघराण्यातील आहेत, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर कोल्हापूर मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार छत्रपती शाहूजी महाराज यांची एकूण संपत्ती 342 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 6, ज्योतिरादित्य सिंधिया. 18व्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया यांचा 6वा क्रमांक लागतो. ज्योतिरादित्य सिंधिया हे भारतीय राजकारणातील प्रसिद्ध नाव आहे, ज्यांचे वडील आणि ते स्वतः दीर्घकाळ काँग्रेसचे नेते होते. मात्र सध्या ते भाजपमध्ये आहेत. त्यांनी मध्य प्रदेशमधील गुना मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. मागच्या वेळी मोदी सरकारमध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री असलेले ज्योतिरादित्य सिंधिया यांना यावेळी दूरसंचार मंत्री हे पद दिलेले आहे. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार ज्योतिरादित्य सिंधिया यांची एकूण संपत्ती 424 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 5, CM Ramesh. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये CM Ramesh यांचा 5वा क्रमांक लागतो.
भाजप पक्षाचे नेते CM Ramesh हे आंध्र प्रदेशमधून राज्यसभेचे खासदार राहिलेले आहेत. मात्र यावेळेस त्यांनी आंध्र प्रदेशमधील अन्नाकापल्ले मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. CM Ramesh हे पूर्वी तेलुगू देसम या पक्षाशी संबंधित होते. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार CM Ramesh यांची एकूण संपत्ती 497 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 4, प्रभाकर रेड्डी वेम्मी रेड्डी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये प्रभाकर रेड्डी वेम्मी रेड्डी यांचा चौथा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि VPR mining infra private लिमिटेडचे संस्थापक आहेत. तेलुगू देसम पक्षाच्या तिकिटावर त्यांनी आंध्र प्रदेशमधील नेल्लोर मतदारसंघातून निवडणूक जिंकली आहे. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार प्रभाकर रेड्डी वेम्मी रेड्डी यांची एकूण संपत्ती 716 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 3, नवीन जिंदाल. 18व्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये नवीन जिंदाल यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि प्रसिद्ध उद्योगपती आहेत. भारतातील सर्वात श्रीमंत महिला सावित्री जिंदाल यांचा मुलगा नवीन जिंदाल हरियाणाच्या कुरुक्षेत्र मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकला आहे. यापूर्वी ते दोनदा खासदार झाले आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार जिंदाल स्टील आणि पॉवरचे चेअरमन नवीन जिंदाल यांची एकूण संपत्ती 1230 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 2, कोंडा विश्वेश्वर रेड्डी. भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये कोंडा विश्वेश्वर रेड्डी यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे भाजपच्या तिकिटावर तेलंगणातील चेलवा मतदारसंघातून खासदार झालेले आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी भारत राष्ट्र समितीच्या तिकिटावर याच जागेवर विजय मिळवला होता, जे एक भारतीय राजकारणी आणि प्रसिद्ध IT उद्योजक आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार कोंडा विश्वेश्वर रेड्डी यांची एकूण संपत्ती 4568 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 1, डॉ चंद्रशेखर पेम्मासानी. 18व्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये डॉ चंद्रशेखर पेम्मासानी यांचा पहिला क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म युवर्ल्डचे संस्थापक व CEO आहेत. TDP म्हणजेच तेलुगू देसम पार्टीचे डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी हे आंध्र प्रदेशमधील गुंटूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मोदी सरकारमध्ये ते ग्रामीण विकास आणि दळणवळण मंत्रालयातही राज्यमंत्री होते. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी यांची एकूण संपत्ती 5705 कोटी रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण 18व्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत 10 खासदारांची माहिती जाणून घेतलेली आहे. या लोकसभेतील तुमचा आवडता खासदार कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.